उष्णतेची लाट आली असून दिल्लीमध्ये तापमानाने एकोणपन्नास पूर्णांक नऊ अंशांचा ऐतिहासिक उच्चांक गाठलाय. तर राजस्थानच्या चुरू आणि हरियाणातील सिरसामध्ये तापमान तब्बल पन्नास अंशांच्या पुढे गेलंय. मुंबई शहर आणि उपनगरात उकाडा कायम आहे. मुंबईमध्ये चौतीस अंश तापमानाची नोंद झाली असली तरी वाढत्या आर्द्रतेमुळे मुंबईकर उकाड्यानं हैराण झाले. विदर्भात कमाल तापमानात वाढ झालेली आहे. जळगाव आणि यवतमाळमध्ये तापमानाचा पारा पंचेचाळीस अंशांवर पोहोचलाय. तर आज विदर्भात उष्णतेच्या लाटेचा अंदाज वर्तवण्यात आलाय. उष्णतेच्या लाटेमुळे नागपूरसह विदर्भातील आरोग्य यंत्रणा अलर्टवर आलेली आहे. जिल्हास्तरावर उष्माघाताच्या रुग्णांसाठी शीत वॉर्ड सज्ज करण्यात आले असून नागरिकांना अत्यावश्यक कामाशिवाय घराबाहेर न पडण्याचं आवाहन करण्यात आलंय. गेल्या काही तासात मोसमी वाऱ्याचा वेग मंदावलेला आहे. रविवारपासून मोसमी वाऱ्यांनी फारशी प्रगती केली नाहीये, पण असं असलं तरीही चिंतेचं कारण नाहीये, कारण मोसमी पाऊस केरळमध्ये वेळेत दाखल होईल आणि त्या पुढील वाटचाल देखील नियोजित वेळेनुसार होईल असं हवामान खात्याकडून सांगण्यात येत आहे. मुंबई महापालिकेच्या मुख्य आणि अन्य रुग्णालयामध्ये अद्यापही हातानं डिजिटल प्रिस्क्रिप्शन लिहिण्यात येतं. आता त्यामध्ये बदल करून वर्षभरात महापालिकेच्या आरोग्य विभागात एच एम आय एस प्रणाली राबवण्याचा निर्णय महापालिकेच्या आरोग्य विभागानं घेतला असून त्याकरता तीनशे पन्नास कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहेत. राज्यातील वैद्यकीय शिक्षण विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या वैद्यकीय महाविद्यालयांशी संलग्न रुग्णालयातील महत्त्वाचे मानले जाणारे वैद्यकीय अधीक्षक पद हे आता वैद्यकीय शिक्षण विभाग भरणार आहे. त्यामुळे अधिष्ठातांच्या अधिकारांवर गदा आल्याचं सध्या वैद्यकीय वर्तुळात बोललं जात आहे. डोंबिवली एमआयडीसीतील अमुदान कंपनीतील भीषण स्फोटाच्या दुर्घटनेनंतर प्रदूषण नियंत्रण मंडळानं कंपन्यांचं सर्वेक्षण सुरू केलेलं आहे. अनेकांचा जीव गेल्यानंतर प्रदूषण नियंत्रण मंडळाला जाग आली आहे. कंपन्यांच्या या सर्वेक्षणातून गॅस गळती, सांडपाण्याचे दुष्परिणाम आणि इतर संभाव्य धोक्यांबाबत माहिती गोळा करण्यात येते. ठाणे पोलीस आयुक्तालय क्षेत्रातील रात्री उशिरापर्यंत चालणाऱ्या बेकायदा हॉटेल्स, पब्स आणि डान्स बारवर तातडीनं कारवाई सुरू करा. कारवाईमध्ये हलगर्जीपणा केला तर त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल असा इशारा ठाणे पोलीस आयुक्त डॉक्टर आशुतोष डुंबरे यांनी दिलेला आहे. ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये घेतलेल्या परिमंडळातील पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी हे आदेश दिले. नवी मुंबईतील मोकळ्या भूखंडावर अतिक्रमण करणाऱ्यांविरोधात महानगरपालिकेनं धडक मोहीम सुरू केलेली आहे. वाशीगाव परिसरातील खाडी किनारा ते महामार्गादरम्यान दोन दिवसात सातशे शहात्तर झोपड्या हटवण्यात आल्या. या कारवाई दरम्यान कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. धाराशिवमध्ये अवकाळी पावसानं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. नागरिकांना जिल्हा प्रशासनानं तात्काळ मदत द्यावी या मागणीसाठी काँग्रेस पक्ष आक्रमक झालाय. काँग्रेसकडून जिल्हा प्रशासनाला मागण्यांचं निवेदन देण्यात आलंय. तात्काळ मदत करा, अन्यथा जिल्ह्याभरात आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय.
धाराशिव तुळजाभवानीच्या पुजाऱ्यांनी आता आणखी एक नवीन मागणी केलेली आहे. तुळजाभवानी मंदिरातील धार्मिक व्यवस्थापक हा पुजाऱ्यांमधूनच निवडावा अशी मागणी पुजारी मंडळांनी जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांच्याकडे निवेदन देऊन केली आहे. आता पुजाऱ्यांच्या या मागणीमुळे जिल्हाधिकारी यावर काय निर्णय घेतात याकडे लक्ष लागलंय. धाराशिवमध्ये एकवीस टक्के पाणीपुरवठा करणारे स्रोत दूषित पाणीपुरवठा करत असल्याचं समोर आलेलं आहे. जिल्ह्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या प्रयोगशाळेनं केलेल्या पाणी तपासणीमध्ये ही गंभीर बाब उघड झाली आहे. पाणी दूषित असल्याचा अहवाल आल्यानं प्रशासन सतर्क झालं असून नागरिकांनी देखील खबरदारी घेण्याचं आवाहन केलं जात आहे. बुलढाण्याच्या मलकापूर शहरात झालेल्या चक्रीवादळानं बहात्तर तासांपासून विद्युत पुरवठा बंद आहे. महावितरण कंपनीच्या भोंगळ कारभारामुळे नागरिक त्रस्त झालेले आहेत आणि संतापलेल्या नागरिकांनी महावितरण कार्यालयावर ठिय्या आंदोलन सुरू केलंय. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर जळगावच्या जिल्हा परिषदेत कृषी विभागाच्या वतीनं शेतकऱ्यांकरता नियंत्रण कक्ष उभारण्यात आलेला आहे. तीन दिवसात या नियंत्रण कक्षात एकूण चौदा तक्रारी प्राप्त झाल्या. बियाण्यांची उपलब्धता तसंच ज्यादा दरानं बियाण्यांची विक्री यासंदर्भात या तक्रारी प्राप्त झाल्या असून त्यानुसार कृषी विभागाच्या वतीनं कारवाई करण्यात आलेली आहे. बुलढाण्यामध्ये राबवलेल्या विशेष मोहिमेमध्ये ड्रिंक अँड ड्राईव्हच्या तेवीस कारवाया करण्यात आलेल्या आहेत. यावेळी कारवाईमध्ये बत्तीस हजारांचा दंड वसूल करण्यात आलाय. बेशिस्त वाहनधारकांवर कारवाईची मोहीम अविरतपणे सुरू राहणार अशी माहिती जिल्हा वाहतूक नियंत्रण शाखेनं दिली आहे. कुलाबा वांद्रे कुलाबा मेट्रो तीन मार्गिकेतील आरे ते बीकेसी पहिल्या टप्प्याच्या चाचण्या आता पूर्णत्वास आलेल्या आहेत. त्या चाचण्या एकतीस मे पर्यंत पूर्ण होणार आहेत. त्यानंतर Mumbai metro rail research design and standard ऑर्गनायझेशनकडून प्रमाणपत्र घेण्याच्या प्रक्रियेस सुरुवात करण्यात येणार आहे. मुंबईमध्ये सुरू असलेली रस्त्यांची कामं संबंधित कंत्राटदारांनी एकतीस मे पूर्वी पूर्ण करावीत. तसंच येत्या सात जून पूर्वी हे रस्ते पूर्णपणे वाहतूक योग्य झाले पाहिजेत, अन्यथा त्यांच्याकडून ते काम काढून घ्यावे असे आदेश अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी अधिकाऱ्यांना दिलेत. गुणवत्तेशी तडजोड अजिबात खपवून घेतली जाणार नाही असाही इशारा दिलाय. मुंबईमध्ये नागरिकांच्या वायू प्रदूषणाबाबत तक्रारी वाढल्या असल्याचं प्रजा या स्वयंसेवी संस्थेनं प्रसिद्ध केलेल्या अहवालातून समोर आलंय. वायू प्रदूषणाच्या तक्रारी तीनशे पाच टक्क्यांनी वाढलेल्या आहेत. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेतील घोटाळा प्रकरणी जिल्हा बँकेवर प्रशासक नेमा, अन्यथा भ्रष्टाचार प्रवृत्ती ठेचून काढण्यासाठी रस्त्यावर उतरू असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी खासदार राजू शेट्टी यांनी सरकारला दिलेला आहे. बँकेवर प्रशासक नेमण्यासह बँकेची सखोल चौकशी करण्याची मागणी शेट्टींनी केली आहे. राज्यात अवकाळी पाऊस जरी बरसत असला तरीही पाणी टंचाई मात्र जैसे थे आहे. राज्यातील अनेक धरणांनी तळ गाठला असून जळगाव, खानदेश, विदर्भ या सीमेवर असणाऱ्या उरहा धरणात खूपच कमी पाणीसाठा शिल्लक आहे. काही दिवसांपासून नागरिकांना भीषण पाणी टंचाईचा त्यामुळे सामना करावा लागतोय. मिरज पंढरपूर रोडवर कापसाची ओव्हरलोड वाहतूक करणारा चौदा चाकी ट्रक उलटला. या अपघातात चालक आणि क्लीनर जखमी झालेत.
सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यात चारा टंचाई नसल्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या विधानानंतर नेत्यांनी टीका केलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांचं विधान म्हणजे दुष्काळात होरपळणाऱ्या जनतेची क्रूर चेष्टा असून दुष्काळग्रस्त जनतेच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार असल्याचं भाजपचे नेते प्रकाश जमदाडे यांनी म्हटलेलं आहे. डिप्लोमा अभ्यासक्रमाच्या जवळपास चारशे शिक्षण संस्थांमधील एक लाख पाच हजार जागांच्या प्रवेशासाठी तीन कॅप फेऱ्या घेण्यात येणार आहेत. यंदा डिप्लोमा प्रवेशात एसईबीसी विद्यार्थ्यांसाठी दहा टक्के जागा आरक्षित असतील. वर्किंग प्रोफेशनल आणि बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना थेट दुसऱ्या वर्षाला प्रवेश देण्यात येणार आहे. सिडकोच्या नवी मुंबई मेट्रोला प्रवाशांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. महिन्याला सरासरी तीन लाख प्रवासी मेट्रोचा गारेगार प्रवास करतायत. तर मेट्रो सुरू झाल्यापासून म्हणजेच मागील सहा महिन्यात एकोणीस लाख बासष्ट हजार प्रवाशांनी मेट्रोचा प्रवास केल्यानं सिडकोनं स्पष्ट केलेलं आहे. बर्फीवाला पूल हा अंधेरीतील गोखले पुलाच्या उंचीसोबत जोडण्याचं काम तीस जूनपर्यंत पूर्ण करण्याचं उद्दिष्ट मुंबई महापालिकेनं ठेवलेलं आहे. हे काम वेगानं आणि ठरलेल्या वेळापत्रकानुसार सुरू आहे. व्हीजेटीआय तसंच तांत्रिक सल्लागाराच्या देखरेखीखाली हे काम सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या प्रचारासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस मैदानात उतरलेले आहेत. पंतप्रधान मोदी वाराणसी मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. या पार्श्वभूमीवर आज देवेंद्र फडणवीसांकडून प्रचार केला जाणार आहे. कोस्टल रोडच्या गळतीवरून आदित्य ठाकरेंनी केलेल्या टीकेला ashish shelar यांनी प्रत्युत्तर दिलंय. कोस्टल रोडच्या कामात युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांना उपकंत्राटदार म्हणून काम देण्यात आलं, त्यामुळे ही कामं विलंबानं झाल्याचा आरोप शेलार यांनी केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दरेगावात दाखल झालेले आहेत. एकनाथ शिंदे पुढील चार दिवसांसाठी त्यांच्या गावी मुक्कामी असणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीनंतर विश्रांतीसाठी ते गावी दाखल झाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मान्सूनपूर्व आढावा बैठक झाली. यावेळी मुख्यमंत्र्यांनी काही महत्त्वाच्या सूचना केल्या आहेत. एसडीआरएफच्या आठ टीम आहेत, त्यांची संख्या वाढवावी. टीडीआरएफच्या धर्तीवर महापालिकांनी टीम सुरू करण्यात याव्यात आणि विभागनिहाय एसडीआरएफच्या टीम तयार कराव्यात अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या. सोलापुरातील फडकुले सभागृह येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्तानं आयोजित कार्यक्रमात आमदार प्रणिती शिंदे यांनी भाजपवर निशाणा साधला. शेतकऱ्यांची आणि सर्वसामान्यांची पिळवणूक करणारे, आरक्षणाचं गाजर दाखवणारे सत्ताधारी जाऊन लवकरच देशात आणि महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या सर्वसामान्यांच्या हितासाठी काम करणारं सरकार येवो अशी प्रार्थना आमदार प्रणिती शिंदे यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चरणी केली. ससून हॉस्पिटलमधील वैद्यकीय तपासणी आणि उपचारासंदर्भात झालेल्या गैरप्रकारासाठी एसआयटी समित समिती गठीत करण्यात आलेली आहे आणि या एसआयटी समितीच्या अध्यक्षा डॉक्टर पल्लवी सापळे आहेत. कल्याणीनगरमधील अपघाताचा घटनाक्रम आम्ही घेऊन त्याबद्दलचा अहवाल शासनाला कळवू. शासनाच्या चौकशीचे निकष ठरलेले आहेत, त्याप्रमाणे चौकशी करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. दरम्यान या त्रिसदस्यीय समितीनं ससून रुग्णालयाच्या डीनची भेट घेत घडलेल्या संपूर्ण प्रकरणाची माहिती घेतली आहे.
कल्याण शीळ रस्त्यालगत असलेल्या नेकणीपाडा भागात शेतकऱ्याच्या जागेत एका बिल्डरनं घुसखोरी करण्याचा प्रयत्न केल्याचं समोर आलंय. याविरोधात भूमिपुत्र शेतकऱ्यांनी आंदोलनाचा इशारा दिलाय. या प्रकरणी पोलिसांनी प्रतिक्रिया देण्यास नकार दिलाय. चंद्रपूरच्या राजुरा तालुक्यातील सास्ती खुल्या कोळसा खाणीमध्ये काम करणारा सुरक्षा रक्षक पाच दिवसांपूर्वी अचानक बेपत्ता झाला होता. शोध मोहीम सुरू असताना खाणीतील डम्पिंग यार्डमध्ये मातीत दडलेल्या अवस्थेमध्ये त्याचा मृतदेह सापडलाय. योग्य मोबदला मिळाल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा त्याच्या कुटुंबियांनी केला होता. लेखी आश्वासनानंतर त्यांनी मृतदेह ताब्यात घेतलाय. वनविभागाची पाचशे एकर जमीन नावावर करतो, मी सीबीआय अधिकारी आहे असं सांगून जमिनीची खोटी कागदपत्र बनवून ऐंशी लाखांना चुना लावल्याचा प्रकार नवी मुंबईमध्ये समोर आलेला आहे. पोलिसांनी या आरोपीला ताब्यात घेतलंय. चंद्रपुरातील वरोरा नाका उड्डाण पुलावर खडीनं भरलेला ट्रक उलटल्यानं पुलावरील एक मार्गिका बंद झाली आहे. त्यामुळे तेलंगणाकडे जाणारी वाहतूक विस्कळीत झाली असून ही वाहतूक अन्य मार्गाकडे वळवण्यात आलेली आहे. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील बफर क्षेत्रामध्ये वाघाच्या हल्ल्यात देवाडी येथील कंत्राटी वनकर्मचाऱ्याच्या पत्नीचा मृत्यू झालाय. चंदा चिकराम असं या बत्तीस वर्षीय महिलेचं नाव असून सरपण गोळा करायला गेली असता ही दुर्घटना घडली. नवी मुंबई शहरातील जवळपास पाचशे अठ्ठावीस इमारती महानगरपालिकेनं धोकादायक घोषित केलेल्या आहेत, तर अतिधोकादायक असलेल्या अठ्ठेचाळीस इमारतींचा अद्याप वापर सुरू असून त्यामध्ये मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा बटाटा मार्केटचा देखील समावेश आहे. अतिधोकादायक इमारतीचा वापर तत्काळ थांबवला नाही तर पावसाळ्यामध्ये इमारती कोसळून जीवित आणि वित्तहानी होण्याची भीती व्यक्त केली जाते. वाहतुकीच्या नियमाकडे दुर्लक्ष करत कार चालकानं एका तरुणाला गाडीखाली चिरडल्याची धक्कादायक घटना पिंपरी चिंचवड परिसरात घडली आहे. अपघाताचा हा थरार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला असून कार चालकाविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यासोबतच इतरही काही महत्त्वाच्या बातम्या आपण पाहणार आहोत. तुर्तास एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतोय. पाहत रहा news eighteen lokmat.